नमस्कार, बातमी आहे डॉक्टर विजय सानप यांची. पंचवीस वर्ष आरोग्य क्षेत्रात अहोरात्र काम करणारे डॉक्टर विजय सानप यांचा जन्म चार जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी झाला. लहानपणापासून समाजकार्याची आवड, जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे समाजासाठी त्यांनी काम केलं आहे. व्यसनमुक्तीसाठी अगदी सुरुवातीच्या काळापासून व्यसनमुक्ती आणि कॅन्सर विरोधी चळवळ त्यांनी सुरू केली होती. महाराष्ट्र टाइम्स आणि टाइम्स ऑफ इंडिया ग्रुपमध्ये सतरा वर्ष व्यवस्थापक म्हणून तर हिंदू हिंदुस्तान टाइम्समध्ये सात वर्ष सिनियर व्यवस्थापक म्हणून त्यांनी काम केलं. मुंबई विद्यापीठातून डॉक्टर सानप यांनी एम बी ए पूर्ण केलं आहे. पंचवीस वर्ष आरोग्य क्षेत्रात आवड म्हणून ते काम करीत आहेत. कोविडमध्ये त्यांनी उल्लेखनीय असं काम केलेलं आहे.
आज एक छोटा विद्यार्थी आता छोटा विद्यार्थी, वो बहुत भूखा है, ज्ञान का भूखा है, अंदर की सीखने का।
सध्या दवागोळीमुक्त भारत अभियान डॉक्टर विजय सानप यांचे हे या अभियानाचे पुरस्कर्ते आहेत.
के बारे में इतना ही करूंगा, खुद डॉक्टर है,
कोहिनूर स्क्वेअर सेहेचाळीसव्या मजल्यावर त्यांचं मुंबईत त्र्याण्णव सेमिनार पूर्ण झाला आहे.
उनकी वाइफ हॉस्पिटल में जाएंगे, वाइफ फैकल्टी है जो M B B S, M D doctor
महाराष्ट्रामध्ये आरोग्यदूतांची एक फळी निर्माण करण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असून लोकांना दवा गोळ्यापासून दूर ठेवायचं आणि निरोगी ठेवायचं यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
डॉक्टर्स है। कि आप रहेंगे जो पेशेंट वहां ठीक नहीं होते
गेली पंचवीस वर्ष आरोग्य क्षेत्रात अहोरात्र काम करणारे डॉक्टर विजय सानप यांना
आने वाले ये आने वाले आपके डॉक्टर साहब इनका लड़का डॉक्टर है,
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर वि विजय सानप सरांचे वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन.
इन्होंने कोरोना काल में इनका तिरानवे वा सेमिनार है,
डॉक्टर सानप सर, आप जियो हजारों साल, साल के दिन वो पचास हजार.
सात सेमिनार होने वाले हैं। सोच यहाँ बैठक होंगे हमारे Joshi.
Happy birthday doctor Vijay Sanap sir.
तो चलिए आइए इनको ये नाइन्टी
बार बार दिन ये लाए, बार बार दिन ये लाए, तुम जियो हजारों साल.
तीन पी तीन पी है, तीनों पी जबरदस्त है। एक है कंपनी का प्रोफाइल,
डॉक्टर विजय सानप सरांचे वाढदिवसाच्या निमित्त Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनेल परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिष्टचिंतन.
प्रोडक्ट, प्लान। आइए उनको बुलाते हैं और तीनों पी आप सुनिए.
धन्यवाद.
ये जो प्रोफाइल प्रोडक्ट प्लान उनके दिमाग में, उनके शरीर में, उनके खून में कूट कूट के भरा है. ऐसे डॉक्टर के लिए जोरदार ताली के खड़े रह के, जरा खड़े रह के जोरदार ताली के साथ डॉक्टर विजय सानप, जोरदार ताली, जोरदार ताली, ताली जोरदार ताली, जोरदार ताली, डॉक्टर विजय सानप, जोरदार तालियां, जोरदार तालियां, जोरदार तालियां, जोरदार तालियां के साथ आइए सुनते हैं कंपनी का profile, product plan, respected doctor Vijay Sanap. धन्यवाद.